नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारामधील तूर बाजारभाव. आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट टुडे, तुरीचे बाजारभाव काय आहे याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. आज महाराष्ट्रामध्ये नांदुरा या ठिकाणी 6900 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे तूर बाजारभाव आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. चला तर जाणून घेऊया. महाराष्ट्रात गेल्या काही आठवड्यापासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. अजूनही 2 ते 3 दिवस मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी सांगितलेली आहे. अशातच आता तुरीचे बाजारभाव वाढणार का याकडे बघणं आपल्याला गरजेचं आहे. तूर बाजारभाव जो 60 ते 65 रुपये होता, आता 65 ते 70 रुपयाच्या घरात यायला सुरुवात झाली आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट. अकोला असेल, अमरावती असेल, नाशिक असेल, नांदुरा असेल, रिसोड असेल, मलकापूर असेल, हिंगणघाट असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर बाजारभाव. आजचा तूर बाजारभाव सरासरी 60 ते 70 रुपयाच्या घरात झाला आहे. येत्या काही दिवसामध्ये हा तूर बाजारभाव 70-75 रुपयाच्या वर सुद्धा जाऊ शकतो, कारण बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात आता आवक आणि मागणी यांच्यामध्ये फरक जाणवला आहे. कारण का मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे. याच्यातच आता बाजारभावामध्ये तेजी आपल्याला अपेक्षित आहे. चला तर जाणून घेऊया. पहिलं मार्केट आहे अकोला मार्केट. 463 क्विंटल अवकाळी 6000 ते 6620 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी दर 60 ते 66 रुपये. अकोला या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट तूर बाजारभाव. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील पुढील मार्केट अकोट मार्केट. 659 क्विंटल अवकाळी 6300 ते 6840 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोट तूर मार्केटमध्ये सरासरी दर 63 ते 68.4 रुपये अकोट या ठिकाणचा बाजारभाव आहे. अमरावती मार्केट 1774 क्विंटल अवकाळी 6000 ते 6640 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी 60 ते 66 रुपयाचा बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील पुढील मार्केट जालना मार्केट. 470 क्विंटल अवकाळी 6000 ते 6640 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना शहरामध्ये सरासरी 60 ते 66 रुपयापर्यंत बाजारभाव जालना या ठिकाणचा बाजारभाव लेटेस्ट अपडेट आहे. कारंजा मार्केट 1100 क्विंटल अवकाळी 6000 ते 6570 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा या ठिकाणी सरासरी 60 ते 65.7 रुपये बाजारभाव आहे. नांदुरा मार्केट 650 क्विंटल अवकाळी 6000 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नांदुरा या शहरामध्ये सरासरी 60 रुपये ते 69 रुपयापर्यंत नांदुरा या ठिकाणचा बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या अपडेटमध्ये पैठण आहे 3800, कारंजा 6500 रुपये, अकोट 6800 ते 900 रुपयेपर्यंत बाजारभाव, धुळे 5300, चिखली 6200, नागपूर 6325, हिंगणघाट 6575, मूर्तिजापूर 6470, लोणार 6200, नांदुरा 6800 ते 700 रुपये, अहमदपूर 6600 रुपये, जालना 6600 ते 6700 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला आजचा तुरीचा या ठिकाणचा पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे सावनेर 6400 रुपये, बाबुळगाव 6400 ते 600 रुपये, जालना 6500 600 रुपयापर्यंत बाजारभाव, बीड 6000, औरस आणि 6300. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.